जगातली सगळी सुखं एका बाजूला आणि कोल्हापूरचा गरमागरम झणझणीत तांबडा रस्सा एका बाजूला, बरोबर आहे की नाही? प्रश्न हा आहे की हा तांबडा रस्सा प्यायला प्रत्येक वेळेला कोल्हापूरला कसं जायचं? म्हणून मी आज तुम्हाला एकदम कोल्हापूरची चव देणारी रेसिपी घेऊन आलेली आहे आणि तीसुद्धा कमीत कमी तेलामध्ये, जेणेकरून वाटीवर वाटी पीत असताना आपल्याला कुठलाही गिल्ट फील येऊ नये. अगदी साग्रसंगीत माहिती दिलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुतलेलं आहे, लेग पीसना कट केलेले आहेत आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्याच्यात एक अर्धा ते पाऊण चमचा हळद आणि 2 चमचे आपलं घरातलं साधं लाल तिखट घातलेलं आहे. आता त्याच्यावर 2 चमचे दही आणि 1 ते 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट, आलं लसूण कोथिंबिरीची पेस्ट असेल तर उत्तम. आता हे आपण व्यवस्थित छान चिकनला लावून घ्यायचं आहे. ह्याला मसाज करणं म्हणतात. तर हे व्यवस्थित लावून घ्यायचं आणि किमान 20 मिनिटं, अर्धा तास किंवा त्यापेक्षा जर जास्त ठेवलात तर अतिउत्तम. आता तोपर्यंत मी पुढची तयारी करते. इथे आपण वाटपाची तयारी करतोय. हे वाटण फार महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे नीट बघा. 1 किलोला मी 3 मोठे कांदे घेतलेले आहेत, 2 टोमॅटो आणि अर्धा वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ज्यातलं आपण फक्त अर्धच वापरणार आहोत, म्हणजे पाव वाटी सुकं खोबरं. हा तांबडा रस्सा चवीला तर भारी आहेच, पण तब्येतीला सुद्धा भारी आहे. त्यामुळे घरातल्या लहानांपासून आजी आजोबांपर्यंत सगळे अगदी मनसोक्त पिऊ शकतात. कांदा थोडासा लाल झाल्यावरती टोमॅटो टाकलेला आहे आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुम्ही चवीनुसार कमी जास्त ठेवू शकता. हे बघा, एवढा आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे. 8 ते 10 मोठ्या लसणाच्या पाकळ्या आणि हा एवढा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता हे सुद्धा आपण बारीक चिरून ह्याच्यात मिक्स करूया आणि सगळं छान शिजू देऊया. हे वाटण फार महत्त्वाचं आहे, कारण सगळी तांबड्या रस्स्याची चव जी आहे ती ह्याने येणार आहे. आता आपण अख्खे मसाले घालूया. फार महत्त्वाचा टप्पा आहे हा. इथे आपण 1 तेजपत्ता, 1 मोठी वेलची आणि 2 छोट्या वेलच्या घेतलेल्या आहेत. 1 मोठा तुकडा दालचिनी, 1 छोटा तुकडा जायपत्री, 2 छोटे तुकडे चक्रीफूल, 4 ते 5 लवंगा, आणि 8 ते 10 काळी मिरी, 2 चमचे धणे, 2 चमचे तीळ, थोडीशी खसखस आणि 2 चमचे साधं जिरं आणि असल्यास शहाजिरं नक्की घाला, त्याने फार सुंदर चव येते. सुकं खोबऱ्याचं प्रमाण वाटल्यास तुम्ही थोडंसं वाढवू शकता. ही रेसिपी मला माझ्या चुलत सासूबाईंनी शिकवलेली आहे. खरंच सांगते, तुम्ही ह्या दाखवलेल्या पद्धतीने तांबडा रस्सा एकदा करून बघा, तुम्हाला अगदी कोल्हापूरची आठवण येईल की नाही ते मला नक्की सांगा. अजून 2 सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहेत जे घातल्यावरती खऱ्या अर्थाने हा तांबडा रस्सा कोल्हापूरचा तांबडा रस्सा लागायला लागतो. आता आपले हे वाटण जे आहे हे सगळं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. थोडा वेळ थंड करायला ठेवलं आणि आता ते आपण मिक्सरला वाटून घेऊया. पहिला सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे भाजलेली चण्याची डाळ. हो, 2 चमचे चण्याची डाळ ह्याच्यात घालायची. ह्याने आपल्या वाटणाला एक फार सुंदर कन्सिस्टन्सी येते, अगदी पाण्यासारखा ढरढरीत लागत नाही. इथे आपलं वाटण वाटून झालेलं आहे आणि पहिला टप्पा आपण पार पाडलेला आहे. आता आपण पुढच्या प्रोसेसला सुरुवात केली आहे. इथे मी पॅन गरम केलेला आहे आणि त्यात 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. सुरुवातीलाच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा तांबडा रस्सा आपण कमी तेलात बनवणार आहोत. तांबडा रस्सा म्हटला की आपल्या नजरेसमोर येतो तो म्हणजे मस्तपैकी लालसर तेलाचा तवंग. पण हा आपण घरी करतोय आणि घरच्या सगळ्यांना हा छानपैकी खाता यावा आणि खाल्ल्यानंतर त्याला कुठलाही त्रास होऊ नये त्यामुळे हा कमी तेलात केलेला आहे. पण जर तुम्हाला अगदी तसाच कट हवा असेल तर तुम्ही तेलाचं प्रमाण वाढवू शकता. पाव ते अर्धा कप तेल ह्याच्यात घाला म्हणजे तुम्हाला हवा तसा कट अगदी मस्तपैकी मिळेल, पण चवीत मात्र काहीही फरक पडत नाही. एक टिप देते तुम्हाला, कधीही कुठलंही चिकन जर तुम्हाला करायचं असेल तर सुरुवातीला ना ते तेलावरती थोडा वेळ नुसतं असंच शिजू द्या वाफेवरती, रादर थोडंसं रोस्ट होऊ द्या, थोडंसं तळलं जाऊ देते, त्याने ना ते शिजतं छान आणि त्याची फार छान एक वेगळीच चव लागते. जेव्हा तुम्ही पीसेस खाता तेव्हा त्या पीसेसना एक वेगळीच चव लागते. मगाशी आपण 3 कांदे घेतले होते, त्यातला अर्धा कांदा मी ठेवला होता, जो मी आत्ता इथे तेलावरती थोडासा भाजून घेतला आणि त्याच्यानंतर हे सगळे पीसेस मी त्याच्यावरती रोस्ट करायला ठेवलेले आहेत. आता हे एका बाजूने झाल्यानंतर पुन्हा मी दुसऱ्या बाजूला परतलेले आहेत आणि पुन्हा थोडा वेळ ह्याला एक वाफ येऊ द्यायची आहे. इथे चिकन दोन्ही बाजूने छान रोस्ट झालेलं आहे आणि आता ह्याच्यात घालूया गरम पाणी. चिकन मटण करताना कधीही जेव्हा तुम्ही पाण्याचा वापर करता तेव्हा गरम पाण्याचा वापर करा.
मगाशी आपण जो कांदा भाजून घेतला ना, त्याच भांड्यात मी गरम पाणी केलेलं आहे आणि तेच गरम पाणी मी ह्या चिकनला वापरलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या पाण्याला खूप सुंदर चव आणि सुगंध आहे. आता 12 ते 15 मिनिटं हे पाणी छान उकळू दिलं आणि आता आपल्याकडे चिकन स्टॉक तयार झालेला आहे, म्हणजे सूप किंवा अळणी जे म्हणतात ते आपल्याकडे तयार झालेलं आहे. आणि आता आपण पोचलो आहे आपल्या शेवटच्या टप्प्यात, जिथे आपण बनवणार आहोत तांबडा रस्सा. इथे मी कमी तेल घेतलं आहे, तुम्हाला वाटल्यास तुम्ही जेवढं जास्त तेल घ्याल तेवढा कट तरी जास्त येणार आहे. इथे तेलात थोडीशी हळद आणि आपला दुसरा सिक्रेट इन्ग्रेडियंट तो म्हणजे कांदा लसूण चटणी. आणि त्यातसुद्धा जर ती घरगुती कांदा लसूण चटणी असेल तर मग क्या बात आहे. माझ्याकडेही आहे, तुम्हाला जर नंबर हवा असेल, कॉन्टॅक्ट हवा असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी शेअर करेन. इथे 2 चमचे कांदा लसूण चटणी आणि थोडीशी हळद एवढंच घातलेलं आहे. आणि मगाशी आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते एक 2 ते 3 चमचेच आपल्याला वापरायचं आहे. खूप जास्त वापरायचं नाही, नाहीतर आपला तांबडा रस्सा घट्ट होईल. आपल्याला तो रस्सा हवा आहे, अगदी पाण्यासारखा ढरढरीत रस्सा हवा आहे. फक्त त्या रश्श्याला छान चव आली पाहिजे, तेवढ्यापुरताच हे वाटण घालायचं आहे. 2 ते 3 चमचे भरपूर होतं. हे वाटण आणि मसाले एक मिनिटभर तेलात परतून घेतल्यानंतर ह्याच्यात घालूया आपला चिकनचा स्टॉक. आता चिकनचा स्टॉक सगळा वापरायचा आहे का? तर नाही, कारण हेच चिकन जे आहे, आता जे पीसेस आहेत ह्याचंच आपण बनवणार आहोत सुकं चिकन, ज्याच्यासाठी आपल्याला ते पाणी लागणार आहे, हा जो स्टॉक आहे तो लागणार आहे. सो तुम्हाला हवा तेवढा स्टॉक तुम्ही त्या सुक्यासाठी काढून घ्या आणि बाकीचा सगळा ह्या तांबड्या रश्श्यासाठी वापरा. आणि अर्ध पाणी, अर्ध गरम पाणी आणि अर्धा चिकन स्टॉक असं हे प्रमाण करायचं आहे. चव अजिबात बदलत नाही, रादर खूप छान लागते. फक्त चिकनचा स्टॉक जर वापरला तर कदाचित तो जास्त हेवी होऊ शकतो. ह्या तांबड्या रस्स्यातले की इन्ग्रेडियंट्स म्हणाल तर आपण जे वाटण बनवलं ते, चिकन स्टॉक आणि कांदा लसूण चटणी. कांदा लसूण चटणी is a game changer. त्याच्यामुळे तुम्ही नक्की प्रयत्न करा की जर तुमच्याकडे कांदा लसूण चटणी असली तर मग मजाच वेगळी आहे, आणि जर नसली तर मात्र मालवणी मसाला आणि काश्मीरी लाल मिरची पावडर जी असते ती वापरून तुम्ही हे बनवू शकता. 2 मोठ्या उकळ्या येत आहेत तोपर्यंत ताटवाटी घ्या, कांदा आणि लिंबू घ्या आणि मस्तपैकी हा गरम गरम झणझणीत तांबडा रस्सा आधी तर नुसताच प्या आणि त्याच्यानंतर भाकरी, गरम गरम इंद्रायणी भात याच्याबरोबर खा. रेसिपी कशी वाटली ते नक्की कळवा.